नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rahul Tambe चिंचपूरमधून. तर आज आपण सेंद्रिय आपली जी पाठीमागची तुती दिसते, आपण त्याची कटिंग करून त्याला आपण 4 किलो गोळ सोडला होता. त्यानंतर आपण हे सेंद्रिय खत मी व्हिजिट केली होती इंदापूरला, तर तिथं मला सेंद्रिय खत आवडलं होतं आणि त्यांचा प्लॉट पण एकदम छान होता हे सेंद्रिय खत वापरल्यानंतर. तर ते सेंद्रिय खत मी बोलवलेलं आहे आणि इतर पण शेतकऱ्यांना आपण ते देणार आहे समजा भविष्यामध्ये. आता याचा रिझल्ट आम्ही प्रत्यक्ष बघणार आहे. तसं मी प्लॉट व्हिजिट केल्यानंतर मला ते पाला वगैरे त्यांची क्वालिटी छान वाटली होती आणि त्यानंतर मी बोलवलेलं आहे. आता भविष्यात तुम्ही व्हिडिओमध्ये माझ्या पाल्याची क्वालिटी बघणारच आहे. आता हे खत वापरल्यानंतर मला कसा रिझल्ट मिळतो त्यावरती पण आपण व्हिडिओ टाकणारच आहे. तर सध्या तरी हे मी खत आपल्या शेतामध्ये सेंद्रिय पूर्णपणे टाकणार आहे. तर ते कोणतं खत आहे, काय खत आहे, ज्या शेतकऱ्यांना समजा आपण भविष्यात देणार आहे घरपोच डिलिव्हरी वगैरे, ते बघू आपण पुढे कसं करते. आधी आपण याचा रिझल्ट बघू. प्रत्यक्ष मी प्लॉट व्हिजिट केल्यानंतर रिझल्ट बघितलेलाच आहे. तर आपल्या शेतामध्ये पण याचा रिझल्ट मी आधी चेक करणार आहे आणि त्यानंतर सर्व शेतकऱ्यांना रेकमेंड करून आपण हे देऊ शकतो. हे जे सेंद्रिय खत आहे पूर्णपणे ते आपण मिक्स करून घेऊ आणि शेतामध्ये टाकून घेऊ. आणि विषमुक्ती शेतीकडून आपल्याला जर सेंद्रिय शेतीकडे वळायचं असेल तर सेंद्रिय खत हे एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे. या पद्धतीने आपण पातळ पातळ सगळीकडे खत टाकून घ्यायचं आहे. खरं तर शेतीमध्ये रासायनिक खतामुळे पाल्यामध्ये पॉयझनिंगचं प्रमाण बऱ्याच ठिकाणी आढळून येत आहे. त्यासाठी आपल्याला विषमुक्त शेती म्हणून सेंद्रिय शेतीकडे वळायचं आहे. तर त्यासाठी सेंद्रिय खत आपण टाकत आहे आणि वर्षातून 2 वेळेस 6-6 महिन्याला आपण शेणखत एकरी 4 ते 5 टेलर टाकायचं आहे. आणि त्यानंतर कटिंग झाल्यानंतर 4-5 हजार रुपयाचा काय जो डोस असेल आपला सेंद्रियाचा, समजा एक बॅचला किंवा 2 बॅचला आपण 2 बॅच मिळते एक डोस करायचा. आणि ज्या शेतकऱ्यांना पाहिजे असेल त्यांनी ग्रुपमध्ये ऑर्डर करत जा, म्हणजे कंपनीला पण आपल्या घरापर्यंत पोच मटेरियल देता येईल.
ग्रुपमध्ये केल्यानंतर सपोज समजा तुमच्या 2 गोण्या असेल तर 2 गोण्यासाठी कंपनीला शक्य नाही नसतं, त्यासाठी 4-5 जण आपण एकत्र येऊन या खतांची ऑर्डर टाकून आपण हे सेंद्रिय खत त्या शेतकऱ्याच्या घरापर्यंत पोहोच करू. खत टाकल्यानंतर आपण यामध्ये कार्बन म्हणून येत आहे ऑर्गॅनिकमध्ये, त्यानंतर आपलं जे पोषण असतं ते कार्बन आपण 2 लिटर टाकलं आहे याच्यात 200 लिटर पाण्यामध्ये आणि पोषण 1 लिटर हे आपण पूर्ण ड्रीप आउट या क्षेत्राला सोडणार आहे. ज्या कोण्या फुटायच्या राहिलेल्या होत्या त्यांनी आपण एक 10 दिवसानंतर परत याचा व्हिडिओ बनवणार आहे. 10 दिवसात काय रिझल्ट मिळतोय ते आपल्याला बघायला भेटन. तर बऱ्यापैकी फुटलेले आहे, डोळे पण फुगलेले आहे सगळे, पण याचा पण रिझल्ट एकदम फास्ट असतो, जेणेकरून आपल्याला तुती फुट. तर 2 दिवसांना आधी मी याला सेंद्रिय खताचा डोस केला होता. त्यानंतर 2 दिवसानंतर आपण यामध्ये लिक्विड फॉर्ममध्ये जे ऑर्गॅनिक कार्बन येत आहे, कार्बनच्या 2 लिटरच्या बाटल्या आपण 200 लिटर पाण्यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर पोषण पण टाकलेलं आहे 1 लिटर. तसं पोषण स्प्रे केला पण तरी चालतंय आणि खालून ड्रिपद्वारे जरी आपण पोषण आपल्या तुतीसाठी दिलं तरी पण एकदम रिझल्ट चांगला येतो. आतापर्यंत हे तुम्ही फर्स्ट टाइम ऐकत असाल, पण आम्ही बऱ्याच वेळेस पोषण हे खालून पण दिलं होतं ड्रिपमधून, तर त्याचा रिझल्ट पण आम्हाला एकदम चांगला भेटतोय. तर या पद्धतीने आपण बघणार आहे 10 दिवसानंतर आपल्या तुतीला याचा काय रिझल्ट भेटतोय. ते रिझल्ट भेटल्यानंतर मी परत 10 दिवसांनी याचा व्हिडिओ टाकन आणि त्यानंतरच मग शेतकऱ्यांना आपण या गोष्टी सगळ्या रेकमेंड करणार आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना पण जो प्रॉब्लेम येतोय तुती फुटण्यासाठी तो पण याच्यातून प्रॉब्लेम आपला सॉल्व्ह होईल. तर 2 लिटर आपण यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन येत आहे ते 2 लिटर टाकलेलं आहे आणि पोषण 1 लिटर टाकलेलं आहे, ते ड्रिपमधून आपण यामध्ये सोडणार आहे. तर या पद्धतीने आहे. ज्या शेतकऱ्यांना ड्रिपमधून आपल्याला लिक्विड वगैरे सोडायचं असतं त्याच्यासाठी विहिरीवरती आपण वेंचुरी पण बसवलेली आहे. पण जसं ॲडजस्ट होईल आपल्याला, जसं मॅनेजमेंट असेल त्या पद्धतीने आपण हे लिक्विड फॉर्ममध्ये आपण ड्रिपद्वारे सोडत असतो. आता हे जुगाड बनवलेलं आहे पेट्रोल पंपाला नळी कनेक्ट करून, हे पण एकदम सोपं जातं. वेंचुरी पण आहे आणि त्यानंतर समजा जे आता नवीन ड्रिपमधून सोडण्यासाठी जे छोटं पॅकमध्ये पंप पण आलेला आहे, त्यामध्ये पण सोडता येते एकदम व्यवस्थित. तर ज्या शेतकऱ्यांना ज्या पद्धतीनं शक्य असेल त्या पद्धतीनं शक्यतो ऑर्गॅनिक कार्बन आणि पोषण, आता हे कार्बन वगैरे किंवा सेंद्रियाचा जो डोस आहे आता 10-1 दिवसांनी तर बऱ्यापैकी रिझल्ट दिसायला लागेल. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आधी मी रिझल्ट बघणार आहे आणि त्यानंतर 10-15 दिवसांनी आपल्याला रिझल्ट, डोळे कसे फुटतात, तुती कशी फुटते लगेच, हे आपल्यातून याच्यातून जर आपल्याला रिझल्ट चांगला भेटला तर आपण हे प्रत्येक शेतकऱ्याला घरपोच मटेरियल आपण देणार आहे. तर चला धन्यवाद. आजचा खत व्यवस्थापनाचा आपल्याला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.